नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत आमच्याकडे असलेल्या गीर गाईचा, जी खूपच कमी वेळामध्ये खूप लोकांच्या आवडीचा विषय बनलेला आहे. आज गावातलेच नाही तर बाहेरगावचे सुद्धा लोक या गाईबद्दल चौकशी करतायत. त्याचं कारण असं की गाईनं नुकतंच एका गोंडस वासराला जन्म दिला आहे. तर हा व्हिडिओ जो पाहताय आपण, हा या गाईचा चौदा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी आमच्या घरी आमच्या गावरान गाईच्या पोटी हिचा जन्म झाला त्यावेळेसचा व्हिडिओ आहे. आणि लहानपणापासूनच दिसायला सुंदर होती. गीर क्रॉस असल्याकारणाने कानं लांबट होते, कारण आतापर्यंत आमच्या घरी असलेले सर्व जे गाई वासरं होते ते गावरान होते, त्याच्यापेक्षा हे दिसायला थोडी वेगळी होती. कानं लांबट आणि शरीर लांबलचक असल्याकारणाने ही बाकी गायींपेक्षा थोडी वेगळी वाटायची आणि घरच्या लहान मुलांनासुद्धा हिचा खूप लळा लागलेला होता. तर दिवस जात होते, गाय मोठी होत होती आणि ती चारा खायला लागली. आणि जसजशी ती मोठी होत होती घरच्याचं तिच्याबद्दलचं आकर्षण आणखीच जास्त वाढत होतं, कारण ती स्वभावानं खूपच शांत आणि माणसाळलेली होती. तिच्या कितीही जवळ गेलं तरी ती काही करत नव्हती. आणि नंतर नंतर ती घरात अशी मोकळी फिरायला लागली, कारण तिच्या स्वभावात एक समजदारपणा होता. आपण एखादी सांगितलेली गोष्ट ती माणसासारखी ऐकत होती. जेव्हा तिला गाईसोबत रानात पहिली वेळ चारायला आणलं त्यावेळेसचा तिचा आनंद बघा. असे बरेच व्हिडिओ मी इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर हिचे अपलोड केलेले आहे आणि त्या व्हिडिओला चांगले व्ह्यू मिळाले. ज्या लोकांनी ही गाय पाहिली त्यांना पाहताच ही गाय पसंत पडली. आणि बऱ्याच मित्रांनी मला सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला ही गाय आपण भरवली. त्यानंतर तिची या लहान मुलांनी काळजी घ्यायला सुरुवात केली.
जसजसे दिवस जवळ येत होते सगळे लोक तिची काळजी घेत होते. आणि हे असे व्हिडिओ मी बरेच यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर अपलोड केलेले, लोकांना ते खूप आवडले आणि लोकांनाही म्हणजे या गाईची काळजी वाटत होती की बाबा गाय व्याली किंवा नाही. तर त्याच्याबद्दल मला बऱ्याच मित्रांचे फोन आले जेव्हा ही गाय व्याली तेव्हा, की गाईनं काय म्हणजे वासरू कोणतं दिलं, कालवड दिली का गोरं दिलं. म्हणून म्हटलं बा एक हिचे व्हिडिओ होते माझ्याकडं, तर एक पूर्ण व्हिडिओज बनवायचा हिच्या आत्तापर्यंतच्या आयुष्याचा. आणि बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हिने एका गोंडस सुंदर अशा वासराला जन्म दिला. आता हे जे वासरू आहे हे गावरान गो म्हणजे गावरान कठाळ्यापासून तयार झालेलं आहे. आता मला पूर्ण गावरान गोवंश वाढवायचा आहे. मग आता आपल्याकडून एक गीर क्रॉस झाली होती, पण हिच्यापासून आपल्याला पूर्ण गावरानच करायचे आहे. तर हे बघा व्याल्यानंतरचा गाईचा व्हिडिओ, म्हणजे ज्यांनी मला वासराचा व्हिडिओ बनवायची कमेंट केली होती त्यांच्यासाठी हे अशा प्रकारचं आपलं या गाईचं वासरू आहे, पहिल्या वेतात तिनं दिलेलं. आणि सध्या ती एका टाईमला पाच साडेपाच लिटर दूध देत आहे. दोन टायमाचं दहापर्यंत दूध तिचं निघत आहे आणि पहिलं वेत आहे. गोरं बघा, सुंदर गोरं आहे. तर ज्या ज्या लोकांनी गाईबद्दल विचारपूस केली होती कमेंटमध्ये फोन करून, त्यांचे मनापासून धन्यवाद. आज गोरं आणि गाय दोन्ही खूप चांगले आहे. आणि थोड्याच दिवसात म्हणजे मी सध्या बाहेरगावी आहे, पण मी घरी जाऊन गाईचा गोऱ्याचा सविस्तर व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर असंच प्रेम ह्या गाईवर राहू द्या. आणि ज्या लोकांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बैल बाजारसोबत तुम्हाला आपल्या घरचे शेतीचे आणि घरी असलेल्या गाई गोधनाचे तुम्हाला व्हिडिओ नेहमी पाहायला भेटतील चॅनलवर. धन्यवाद.